नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देणार आहे, एक माहिती देणार आहे की ब्लॉगर आणि WordPress ब्लॉगिंगमध्ये काय डिफरन्स आहे. ब्लॉगर करणं योग्य आहे की WordPress blogging करणं योग्य आहे, किंवा ब्लॉगिंगला सुरुवात करायचं आहे, ब्लॉगिंगवरून पैसे कमवायचं आहे तर नेमकं काय करायचं आहे, हे माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला स्किप नका करू, व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण व्हिडिओच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक वेळेस मी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट गोष्टी सांगत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा की ब्लॉगिंग म्हणजे काय, की एक ब्लॉगरनी दिलेला एक प्लॅटफॉर्म आहे की जिथे तुम्ही तुमचं ब्लॉग करू शकता, म्हणजे जिथे तुम्ही तुमचं लिखाण करू शकता. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या एका व तुम्ही जर समजा कॉम्प्युटरवरती गेला तर तिथं तुम्हाला लिहून आलेलं असतं ब्लॉगस्पॉट डॉट कॉम, म्हणजेच जे काही तुमचं नाव असतं, यू आर एल म्हणजे काय असतं की समजा जर तुम्ही आज एक ब्लॉगिंगचा पेज ओपन केलात तर माझं नाव आहे संदीप पाटील, तर मी माझं एक वेबसाईट ओपन करतोय संदीप पाटील डॉट कॉम. तर संदीप पाटील डॉट कॉम म्हणजे तुमचा हा डोमेन नेम आहे. आणि संदीप पाटील डॉट कॉमच्या ठिकाणी जर मी असं म्हटलं की Sandeep Patil dot blogspot dot com जर असं असेल तर ब्लॉगरनी दिलेलं ब्लॉगिंगचा वेबसाईट आहे. मग आता मला सांगा, ब्लॉगिंगनी हा जो काही आहे ब्लॉगस्पॉट डॉट कॉम हा फ्रीमध्ये असतो, याच्यामध्ये पैसे नाही लागत. पण तुम्हाला ब्लॉगर डॉट कॉम म्हणजे म्हणजे तुम्ही काय करता की ब्लॉगस्पॉट डॉट कॉमच्या ऐवजी संदीप पाटील डॉट कॉम असं जर असेल तर तुम्ही तिथे डोमेनला पैसे भरावे लागतात. मग हे पैसे कुठे भरावे लागतात तर एक प्लॅटफॉर्म आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला एक डोमेन विकत घ्यावं लागतं. मग हे संदीप पाटील डॉट कॉम असं वेबसाईटचं डोमेन्स आपल्याला कसं मिळतं, कुठे मिळतं हे तर मी तुम्हाला सांगेलच. हे डोमेन्स तर तुम्हाला घ्यावंच लागेल. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा की ब्लॉगर आणि WordPress ह्याच्यामध्ये डिफरन्स काय, की ब्लॉगरवरती तुम्ही तुमचं पूर्ण सर्व काही तसं करू शकता, पोस्ट लिहू शकता, लेआउट करू शकता, ब्लॉग डिझाईन करू शकता, सगळ्या गोष्टी करू शकता. मग प्रश्न हा येतो की जर आपण ब्लॉगरवरती ह्या सर्व गोष्टी करत असू तर मग आपण वर्डप्रेसवरती का बरं जायला पाहिजे, वर्डप्रेसवरती आपण ब्लॉग करायला पाहिजे. सर्वजण WordPress WordPress म्हणतात, वर्डप्रेसवरती एवढं डिझाईन चांगलं करता येतं, असंही जरुरी नाही आहे. आपण ब्लॉगर डॉट कॉमवरती सुद्धा सुंदर असे व्हिडिओज मी तुम्हाला दिलेले आहेत, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितली आहे, तिथून सुद्धा तुम्ही एक ब्लॉग डिझाईन करू शकता, प्रॉपर पद्धतीनं तुम्ही एक ब्लॉगिंग करू शकता. फक्त फरक इतकंच आहे की ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या करिअरला एक सुरुवात करायचं आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे WordPress प्रॉपर पद्धतीनं जर शिकलात तर तिथे थोडंसं सोप्या पद्धतीनं काम होतं. असं वाटतं की वर्डप्रेसच, आता सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की WordPress खूप अवघड आहे, अरे वर्डप्रेसवरती काम करणं म्हणजे खूप म्हणजे डोक्याला ताप आहे असं वाटतं.
पण असं जरुरी नाही आहे. एकदा जर का तुम्ही वर्डप्रेसमध्ये काम करायला लागलात ना तर तुम्ही शि जितक्या गोष्टी शिकाल तितक्या गोष्टी तुम्ही परत रिटर्न्समध्ये ब्लॉगरला येऊ शकत नाही. पण ब्लॉगरमध्ये एक स्टेप बाय स्टेप माहिती आहे की जर समजा जर तुम्ही ब्लॉगरवरती गेलात तर तिथं पेजेस कसे क्रिएट करायचे, ब्लॉग पोस्ट कसं लिहायचं, पोस्ट कसं लिहायचं, त्याच्यानंतर इमेज कसे क्रिएट करायचे, त्याचबरोबर तुम्ही एक ब्लॉग डिझाईन कसं कराय क-, करायचं, मेनूज कसे क्रिएट करायचे, हे सर्व गोष्टी तुम्ही शिकू शकता. त्यासाठी मी तुम्हाला लिंकमध्ये चार व्हिडिओचे, अ, मी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करतो, तो तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा. तुम्हाला ब्लॉगरचा पूर्ण कोर्स तुम्हाला मी फ्री दिलेला आहे आणि पूर्णपणे तुम्ही तो स्टेप बाय स्टेप बघा, कारण मी तुम्हाला आता पुढे शिकवणार आहे की wordpress blogging म्हणजे काय. तुम्हाला समजलं असेल की ब्लॉगर डॉट कॉम कसं असतं, की एक इंटरफेस त्याचा कसा असतो. तो इंटरफेस असतो तुम्हाला ब्लॉगर डॉट कॉमवरती जाऊन तुम्हाला चेक करावं लागतं की ब्लॉगर डॉट कॉमचा इंटरफेस कसा असतो. तर तरीसुद्धा मी तुम्हाला माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो आणि तुम्हाला मी इथे दाखवतो की तो ब्लॉगरचा इंटरफेस कसा असतो. आता आपण काल मेल I D open केलं होतं, तुम्ही बघू शकता इथे मी आलो आहे माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आणि काल मेल I D open केलं होतं. तर तुम्ही इथं नऊ डॉट्सला क्लिक केल्यानंतर तुम्ही ब्लॉगर आहे त्या ब्लॉगर्सवरती जाऊ शकता किंवा तुम्ही एक नवीन, अ, इथे तुम्ही जावा नवीन टॅबला आणि इथे तुम्ही सर्च करा की blogger dot com, blogger dot com search करा. तुम्ही इथे ब्लॉगर डॉट कॉमला आल्यानंतर तुम्हाला इथे समजेल की क्रिएट your blogs, तर तुमचं एक नवीन ब्लॉग्स तुम्ही क्रिएट करू शकता. तर त्याला तुम्हाला नाव द्यायचं आहे. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की एक विषय तुम्हाला निवडायचा आहे, तर विषयाच्या नुसार विषयाला नु-, अनुसरून तुम्हाला एक नाव निवडायचं आहे. तर मी इथे माझा एक मेल I D select केला आणि त्याच्यानंतर मी माझा पासवर्ड जो आहे तो मी पासवर्ड इथे मी, मी पासवर्ड टाकलं, त्याच्यानंतर मी नेक्स्ट केलं. त्यानंतर पुढे बघू शकता तुम्ही, मी कंटिन्यू करतो आणि कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही इथे मी आता माझ्या या, अ, इथे मी ओपन केलं. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं पहिल्यांदा विचारतं टायटल. पहिल्यांदा तुम्हाला हा एक असा इंटरफेस येतो. इथं इंटरफेस आल्यानंतर मी ह्याला पहिल्यांदा, अ, कॅन्सल करतो आणि टायटल देतो. आता टायटल काय द्यायचं आहे की समजा मला आता एक ब्लॉग पोस्ट, एक ब्लॉगिंगचा पोस्ट तयार करायचा आहे, मला एक नवीन ब्लॉग लिहायचा आहे. तुम्ही ब्लॉग आता कुकिंगच्या बाबतीत लिहिलात तर तुम्ही कुकिंगच्या नावाने एक टायटल देऊ शकता, best cookings, taste cooking, taste cookings, जे काय असेल म्हणजे तुम्ही जे काय फूड्स, टेस्ट फूड्स वगैरे वगैरे तुम्ही हे देऊ शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही हे टायटल्स देऊ शकता. जसं की आता मी टायटल्स देतो. समजा मी आता इथं नाव दिलं की, अ, मला आता माझं ब्लॉगिंग शिकवायचं आहे, तर ब्लॉग, ब्लॉग इन्फो असे मी एक नाव दिलं. बस मी ब्लॉग इन्फो असं एक नाव दिलं. टा-, टायटलला मी एवढंच दिलं की ब्लॉग इन्फो, आणि हा माझा ब्लॉग इन्फो नावावरती आता मी इतकं टायटल दिलं म्हटल्यानंतर मला एक लक्षात ठेवा, आपल्याला एक, एक लोगो क्रिएट करावा लागतो, त्याच्यानंतर एक वेबसाईट डिझाईन करावी लागते, या सगळ्या गोष्टी आल्या. मी इथं नेक्स्ट करतो. त्याच्यानंतर तुम्ही इथे ॲड्रेस पण तुम्ही तेच द्या की जे ब्लॉग इन्फो, मी इथं केलं, त्याच्यानंतर मी इथं नेक्स्ट केलं. Sorry still blog address is available, blog info one two three असं करा. ठीक आहे, त्यानंतर मी नेक्स्ट करतो. हा पण अवेलेबल आहे, blog info Marathi, the blog address is available, blog info Marathi हा एक अवेलेबल आहे. तर मी ह्याला नेक्स्ट करतो. टायटल दिलं मी ब्लॉग इन्फो, पण ब्लॉग इन्फो मराठी हा माझा एक वेबसाईट आहे. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला मी परत एकदा दाखवतो. ब्लॉगस्पॉट डॉट कॉम तुमचं जे काही ईमेल, जो काही मी तुम्हाला म्हटलं की यू आर एल, तुमचा जो यू आर एल आहे तो यू आर एल असा बनणार W W dot W W W dot blog info Marathi dot blogspot dot com असं बनणार. म्हणजे तुमचा हा एक डोमेन नेम तयार झाला, पण हा सर्व प्लॅटफॉर्म्स तुम्हाला पूर्ण गुगलच देतोय. त्याच्यानंतर मी नेक्स्ट करतो. डिस्प्ले नेम, तुम्हाला डिस्प्ले काय व्हायला पाहिजे, मी इथं म्हणतो की ब्लॉग इन्फॉर्मेशन्स, मी इथं ब्लॉग इन्फो एवढंच मला डिस्प्ले व्हायला पाहिजे, मी एवढंच टाकतो. त्याच्यानंतर मी फिनिश करतो इथे, आणि त्याच्यानंतर फिनिश केल्यानंतर तुम्हाला तुमचं एक ब्लॉगिंगचा साईट ओपन होतो. आणि इथे ओपन झाल्यानंतर मी फक्त तुम्हाला इथे इंटरफेस दाखवणार आहे. इथे पोस्ट वगैरे कसं लिहायचं, काय लिहायचं, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. हे पहिल्यांदा मी कॅन्सल करतो. इथे आता कोणतंही पोस्ट नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्टॅट्सला जाऊ शकता, तर तुम्ही बघू शकता की इथं तुमचे सध्या झिरो फॉलोअर्स आहेत, पोस्ट नाही आहे, कमेंट्स पण नाही, कारण आत्ताच आपण हे ओपन केलं. इथे तुम्हाला हे सर्व स्टॅट्स म्हणजे तुम्हाला एक ॲनालिटिक्स दिसते, पण इथंसुद्धा ॲनालिटिक्स चेक करायला तुम्हाला काय करावं लागतं, जर तुम्हाला ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स वर्डप्रेसचा प्रॉपर पद्धतीनं शिकायचा असेल तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन्समध्ये लिंक दिलेला आहे, wordpress ब्लॉगिंगच्या कोर्सला तुम्ही शिकू शकता. तर ब्लॉगिंग जर शिकायचं असेल ह्या ब्लॉगर डॉट कॉम्सवरती, ते पण मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्याच यूट्यूब चॅनलवरती स्टेप बाय स्टेप फक्त चार व्हिडिओ दिले, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, ते तुम्ही चेक करा. त्याच्यानंतर कमेंट, कोणी कमेंट केलं तुमच्या पोस्टला वगैरे तर तुम्ही ते इथं दिसेल. अर्निंगच्या बाबतीत म्हणजे तुमचं ॲडसेन्सला ॲडसेन्सला ज्यावेळेस कनेक्ट करता तुम्ही, ॲडसेन्स कनेक्ट करण्यासाठी तुम्ही इथं क्रिएट ॲडसेन्स अकाउंट करावं लागतं, पण ते कधी ज्यावेळेस तुमचे सर्व हे सेटअप पूर्ण झालेलं असतं. त्यानंतर पेजेस क्रिएट करावं लागतात. आता हे पेजेस काय असतात, जसं आता तुम्ही बघाल की होम होम नावाचा एक पेज असतो की ज्याच्यावरती आपली वेबसाईट लाईव्ह होत असते. त्यानंतर ब्लॉग, ब्लॉग केलं की आपल्याला सगळे ब्लॉग पोस्ट ब्लॉग्स ओपन व्हायला पाहिजे, त्याचा एक पेज असतो. कॉन्टॅक्ट अस, समजा कॉन्टॅक्ट असं एक पेज ओपन केलं आणि त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट फॉर्म वगैरे फिलअप केला तर तसं एक पेज असतो. तसे पेज एखादा प्रायव्हसी पॉलिसी पेज असेल, जसं की आपण इथे एखाद्या वकिलाकडे जातो आणि तिथून आपण सगळे पेजेस बनवून घेतो, त्याच पद्धतीनं म्हणजे आपण जे काही ॲग्रीमेंट करतो, आता आपण एखाद्या रेंटच्या घरात राहतो आणि त्यानंतर आपण ॲग्रीमेंट करून घेतो, तो एक ॲग्रीमेंट केलेला हे एक पेज झाला. तर त्याच पद्धतीने इथे काही लीगल पेजेस बनावे लागतात, जसं की प्रायव्हसी पॉलिसी वगैरे. आणि हे कुठे बनावं लागतात, गुगलवर जायचं आहे, प्रायव्हसी पॉलिसीचं पेज बनवायचं तर प्रायव्हसी पॉलिसी पेज जनरेटर, त्यानंतर टर्म्स अँड कंडिशनचं पेज बनवायचं आहे, terms and page condi terms and condition page generator, असं तुम्ही बनवू शकता. हे सर्व स्टेप बाय स्टेप जर व्यवस्थित तुम्हाला प्रॅक्टिकल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओज पाहू शकता. त्याच पद्धतीनं इथं लेआउट पाहू शकता. तर लेआउटमध्ये तुम्ही वेबसाईटचं तुमचं डिझाईन कसलं असायला पाहिजे, की साईड बार काय असलं पाहिजे, टॉप बार काय असलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला इथे थीम्स पण इन्स्टॉल करावं लागतात. आता थीम काय असतात, वेबसाईटचं तुमचं एक हे असतं. जसं की आता मी एक वेबसाईट ओपन केलं इथे आणि मी इथं टाकलं की मराठी Abhiman. मी आता मी माझंच वेबसाईट टाकतो. मी माझं वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल आणि मी इथे ओपन केलं पहिलाच एक जो आहे माझा तो, त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसतं की माझा हा लोगो आहे, Marathi Abhimanचा हा लोगो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे मेनूज दिसतात इथे, हे बघा, हे privacy policy, terms and condition, disclaimer, contact us. आता हा जो आहे हा सर्व मी हे वर्डप्रेसवरती केलेला आहे, पण तुम्ही हे ब्लॉगिंगवरती म्हणजे ब्लॉगर डॉट कॉमवरती पण करू शकता, हे मेनूज क्रिएट करू शकता. त्यानंतर हा वेब हा पोस्ट आहे, तर हा पोस्ट कसं लिहायचा बघा, मी एक टायटल लिहिलेलं आहे, त्यानंतर एक इमेज केलेलं आहे, त्याच्यानंतर हे सर्व केलेलं आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत. त्याच्यानंतर कमेंट्स चालू केलेलं आहे. हे सगळे माझे ब्लॉग पोस्ट आहेत, ते ब्लॉग पोस्ट तुम्ही पाहू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्हाला ब्लॉग पोस्ट लिहायचं आहे की जर कोणी आलं तर पहिल्यांदा टायटल्स पाहेल, त्यानंतर तुमचं हे सर्व इमेजेस पाहतील, इमेजेस पाहिल्यानंतर हे तुम्हाला सर्व गोष्टी तुम्हाला वाचता येतील इथे. अशा पद्धतीनं तुम्हाला ब्लॉगिंगचा पोस्ट लिहायचा. ते पोस्ट कुठे लिहायचं तर इथे पोस्ट न पेजेस नंतर लेआउट नंतर थीम आहे, थीमला तुम्ही क्लिक केलात तर थीमला तुम्ही तुमचं हे ब्लॉग, आता जसं की तुम्ही आता माझा हा बघितलात की हे एक थीम आहे, पूर्णपणे एक थीम वापरलेलं आहे मी. ही थीम्स कोणती वापरली आहे सध्या तर मी हे बघा इथं थीम पण लिहिलं आहे बाय व्ही डब्ल्यू थीम्स म्हणून मी हे वापरलेलं आहे. पण हे थीम्स तुम्ही तुमच्या एडिट पण करू शकता तुमच्या थीमला. आणि हे ब्लॉग पोस्ट कसं लिहायचं मी तुम्हाला सांगत होतो, इथं पोस्ट नावाचा ऑप्शन्स आहे, ह्या पोस्ट नावाच्या ऑप्शन्सला केलात तर इथं न्यू पोस्ट नावाचा ऑप्शन्स आहे, इथं न्यू पोस्टला गेलात तर तुम्हाला पहिल्यांदा इथे टायटल द्यावं लागतं जे काही तुम्ही लिहिलं. तर समजा तर मी ब्लॉगिंग म्हणजे काही इथं दिलं, त्यानंतर खाली मी तुम्हाला इमेज दिलं, इमेज पण तुम्हाला इथून आणता येतं, इमेज तुम्ही ठेवू शकता. हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे, ते तुम्ही पाहून घ्या. मी तुम्हाला आता फक्त ब्लॉगर सांगितलं, तर त्याच पद्धतीनं आता मी पुढची जी गोष्ट सांगतो, ब्लॉगर आणि वर्डप्रेस. वर्डप्रेसमध्ये काय फरक असतो की तुम्हाला एक हॉस्टिंगरचं हॉस्टिंग म्हणजे तुम्हाला एक हॉस्टिंग विकत घ्यावं लागतं. म्हणजे त्या अगोदर तुम्हाला हे पाहावं लागेल की डोमेन म्हणजे काय आणि हॉस्टिंग म्हणजे काय. तर मी जे तुम्हाला आता हा दाखवलं की हा मी हॉस्टिंगवरती केलेला आहे, म्हणजे मी तुम्हाला हा जो काही ब्लॉग पोस्ट आहे माझा हा पूर्णपणे ब्लॉगर हा पूर्णपणे मी हॉस्टिंगरवरती केलेला आहे, म्हणजेच मी वर्डप्रेसवरती हे बनवलेलं ब्लॉग्स आहे आणि हे वर्डप्रेसवरती आपल्याला शिकायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मला असं वाटतं की मी इतकंच थांबतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की डोमेन आणि हॉस्टिंग म्हणजे काय आणि त्यानंतर मी डोमेन आणि हॉस्टिंग कसं परचेस करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण खूप महत्त्वाचं व्हिडिओचं इन्फॉर्मेशन्स मी तुम्हाला दिलेलं आहे. जर खालचे चार व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही पहा, तुमचा खूप म्हणजे खूप त्यामध्ये फायदा नक्कीच होणार आहे. तर भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.